ज्या खोलीत सोना अजूनही जिवंत आहे त्या खोलीत नीरा पाऊल ठेवते आणि अग्नीचा राग ज्वालामुखीसारखा फुटतो. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात अग्निर आणि हा आहे भाग 23, जिथे प्रेम, अपराधीपणा, संशय आणि सूड हे सगळं एकाच छताखाली धडकणार आहे. चला तर मग सुरू करूया अग्निर भाग 23. I am sorry Neera, मला तुझ्यापासून काही लपवायचं नव्हतं, पण परिस्थिती अशी होती की मी तुला काही सांगू शकले नाही. प्लीज मला माफ कर. भूमी विचारात हरवलेल्या नीराला म्हणाली. तिचे बोलणे ऐकून नीराच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. भूमी, आपल्यामुळे सोना मॅडम. नीराला आता रडू येत होते. तिच्याकडून पुढचे बोलवलेही जात नव्हते. भूमीने तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला आपल्या जवळ घेतले आणि तिला सावरू लागली. मी कायराची नेहमी दोषी राहील. माझ्यामुळे तिला तिच्या आईच्या प्रेमापासून मुकावं लागलं. नाही नीरा, या सगळ्यात तुझी काही चूक नाही. जे घडणार होतं ते घडून गेलं. नियतीच्या मनात काय आहे ते आपण सांगू शकत नाही. भूमी तिला समजावत म्हणाली. हो, जरी मुद्दाम नसेल झालं तर झालं तर माझ्यामुळेच ना. जर त्या माझी मदत करत नसत्या तर आज हे झालंच नसतं. त्यांचं हसतं खेळतं कुटुंब माझ्यामुळे उद्ध्वस्त झालं. माझ्या जीवनाची तर वाताहत झालीच होती, पण माझ्यासोबत मी अजून कितीतरी आयुष्य पणाला लावले. हे शंभू, मी असं कोणतं पाप केलं होतं की एवढ्या सगळ्यांचे आयुष्य माझ्यामुळे खराब झाले? नीरा आता जास्त पॅनिक होऊन भूमीला सांगू लागली. सोबतच देवाला सुद्धा प्रश्न विचारू लागली. नाही नीरा, चुकीचा विचार करते आहेस तू. तुझ्यामुळे कोणाचेही आयुष्य खराब झालं नाही. जर हे सगळं कोणामुळे झालं असेल तर त्याला फक्त तो एकच व्यक्ती जबाबदार आहे आणि लवकरच देव त्याला त्याच्या कर्माची शिक्षा देईल. भूमी म्हणाली. हो, पण त्या माझीच मदत करण्यासाठी त्या दिवशी ते पुरावे घेण्यासाठी बाहेर पडल्या नसत्या आणि मी अचानक त्यांच्यासमोर आली नसती तर आज हे झालेच नसते. आज कायराची परिस्थिती ही वेगळी असती. ती एका नॉर्मल मुलीप्रमाणे जगू शकली असती. नीरा कायराच्या विचाराने भाऊक होत म्हणाली. ठीक आहे, आता त्यावेळेची परिस्थिती आपल्या हातात नव्हती, पण आताची परिस्थिती तर आपल्या हातात आहे ना?
भूमीने असे म्हणताच नीराने चमकून तिच्याकडे पाहिले. तिच्या नजरेतील प्रश्न समजून भूमी म्हणाली, म्हणजे बघ, तेव्हा ते सर्व आपण जाणून बुजून केले नसले तरी कुठेतरी त्या गोष्टीला आपणच कारणीभूत ठरलो. तर आपल्यामुळे सोना मॅडमांच्या कुटुंबाची झालेली ही अवस्था आपल्यालाच ठीक करावी लागेल. थोडं थांबून भूमी पुढे म्हणाली, तू आता फक्त नीरा नाहीये तर कायराची आईसुद्धा आहेस. तिला एवढं प्रेम दे की ती तुझ्यात आणि तिच्या खऱ्या आईत कधीच फरक करू शकणार नाही. भूमीने असे म्हणताच नीराच्या डोळ्यात चमक आली. तिचे नुकतेच दरवाजाबाहेर आलेले भुवन आणि माईक देखील आता नीरा काय उत्तर देते हा ऐकायला आतुर झाले. हो भूमी, बरोबर बोलतेस तू. मी कायराला एवढं प्रेम देईल की तिला कधी सोना मॅडमची कमी वाटणार नाही. पण मी तिच्या जीवनातली त्यांची जागा कधीच घेणार नाही. मी नेहमी तिची नीरा आई बनूनच राहील. तिच्यामुळे मला माझे हरवलेले मातृत्व परत मिळाले. मी तिला कधीच अंतर देणार नाही. नीरा खुश होत म्हणाली. तिचे बोलणे ऐकून मात्र भुवन आणि माईक विचारात पडले. त्यांच्या माहितीनुसार तर ती काहीतरी हेतू घेऊन कायराजवळ आली होती, पण ही नीरा तर त्यांच्या माहितीतील नीरा नव्हतीच. तिच्या डोळ्यात अमाप दुःख दिसत होतं आणि कायरासाठी तेवढंच जास्त प्रेम. खरं काय खोटं काय विचार करत ते दोघे तिथून आल्या पावली निघून गेले. तो दिवस नीरा आणि भूमीचा धावपळीत निघून गेला. बबलूसोबत कायराचं छान बॉन्डिंग जमलं होतं. जेवताना सुद्धा कायरा नीराच्या हाताने जेवली. कायराच्या चेहऱ्यावरची खुशी पाहून मासाहेबसुद्धा आनंद झाला होता. दुसऱ्या दिवशी मासाहेबांनी लग्नानिमित्त घरात पूजा हवन ठेवले होते. त्यांची घुमर ठेवण्याची पण इच्छा होती, पण सध्या अग्नीकडे पाहता तो विचार तुर्तास त्यांनी स्थगित केला. पूजा झाल्यानंतर भूमी आणि बबलू त्यांना दिलेल्या फ्लॅटवर निघून जाणार होते. मासाहेबांनी त्यांना थांबण्याची विनंती केली, पण काही दिवसात बबलू मासाहेबांसोबत मेवाड जाणार असल्याने भूमीने आता फ्लॅटवर जाणे पसंत केले. पूजा ही संपूर्ण ब्राह्मणांच्याच हाताने केली गेली. अग्नीने पूजेला फक्त आरती दरम्यान हजेरी लावली होती. त्याला तसंही हे सर्व करण्यात काही इंटरेस्ट नव्हता. तो फक्त मासाहेबांच्या इच्छेखातर पूजेत येण्यास तयार झाला. नीरा, तुमचे सामान आम्ही अग्नीच्या रूममध्ये लावण्यास सांगितले आहे. त्यांच्या रूमला जोडून असलेली शेजारची खोली कायरांची आहे. सामान लावताना काही मदत लागल्यास नोकरांना आवाज देऊन घ्या. भूमी आणि बबलू निघून गेल्यावर मासाहेबांनी नीराला प्रेमाने समजवत सांगितले, पण त्यांचे बोलणे ऐकून तिच्या मात्र अंगाची थरथर होऊ लागली. तिची परिस्थिती समजून मासाहेबांनी तिचा हात आपल्या हातात घेत तिला म्हणाल्या, नीरा, आम्ही समजू शकतो आता यावेळेस तुम्हाला काय वाटते ते, पण सगळीच माणसं सारखी नसतात. हो, या लग्नाने अग्नी थोडे दुखावले गेले आहेत, पण मला खात्री आहे ते तुम्हाला नक्की समजून घेतील. फक्त थोडा वेळ जाऊ द्या. वेळ हे सगळ्या जखमांवरचे उत्तम औषध असते. मासाहेबांचे हे धीराचे बोलणे ऐकून तिलासुद्धा थोडा धीर येऊ लागला. तिने आपली मान हलवत त्यांना होकार दिला. जाऊ नाही जाऊ विचार करत करत नीरा शेवटी अग्नीच्या खोलीजवळ येऊन पोहोचली. दरवाजाबाहेर उभे राहून तिने आपला हात हळूच दरवाजावर ठेवला, पण दरवाजा ढकलून आत जाण्याची हिंमत काही तिच्यात नव्हती. ती तसेच दोन पावले मागे फिरली. परत काहीतरी विचार करत ती दरवाजाजवळ जाऊन उभी राहिली. यावेळेस मात्र तिने हिंमत करून हाताने हळूच तो दरवाजा लोटला. अग्नीची बेडरूम म्हणजे खूप मोठी प्रशस्त अशी लक्झरियस मास्टर बेडरूम होती. त्याच मधोमध एक मास्टर बेड होता. पूर्ण बेडरूममध्ये व्हाईट आणि गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन दिसत होतं. बेडच्या मागच्या बाजूला मधोमध त्याचा आणि सोनाचा एक कपल फोटो होता. रूममध्ये येताच नीराचं सर्वात पहिले लक्ष गेलं ते त्या फोटोवर. नीरा एकटक त्या फोटोकडे बघत होती. त्या दोघांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तिच्या मनात कुठेतरी चुकल्या चुकल्यासारखे झाले. परत एकदा अपराधीपणाची भावना तिच्या मनात घर करू लागली. ती हळूहळू चालत पुढे गेली आणि आपला एक हात वर उचलून त्या फोटोला लावणार तोच मागून जोरात आवाज आला, तुझी हिंमत कशी झाली या खोलीत पाय ठेवण्याची? नीराने मागे वळून पाहिले असता अग्नी डोळ्यांनीच आग ओकत तिच्याकडे बघत होता. तिने घाबरून तिचा एक हात तिच्या छातीवर ठेवला. तेवढ्यात तो मोठी पावलं टाकत तिच्यापर्यंत आला आणि तिच्या दंडाला आपल्या एका हाताने धरून रागात तिला म्हणाला, काय समजते काय तू स्वतःला? तुला काय वाटलं हा भोळा चेहरा करून तू मला फसवू शकशील? तुला पहिलेच म्हटलं होतं माझ्या मुलीपासून दूर राहा, नाहीतर तुला ती शिक्षा देईल की तू स्वतःच्याच जन्मावर पश्चाताप करशील. अग्नी रागारागात तिला बोलत होता. त्याची तिच्या दंडावरची पकडही तसतशी घट्ट होत होती. पण नीरा मात्र त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याचं दुःख जाणून घेण्याचा प्रयत्न करत होती. जणू तिला त्या वेदना होतच नव्हत्या किंवा तिला त्यापेक्षाही जास्त वेदना झाल्या असतील, त्यामुळे तिची सहनशक्ती वाढली असेल. त्याने तिला दरवाजाकडे दूर लोटले आणि तिच्याकडे पाठ करून उभा राहत तिला म्हणाला, परत या खोलीत पाय ठेवण्याचा विचारसुद्धा करू नकोस. तुझी जागा कुठे आहे हे मी तुला लवकरच दाखवून देईल. त्याचं बोलणं तिने मनाला न लावून घेता दरवाजा खोलून बाहेर निघाली आणि कायराच्या खोलीकडे वळली.
ती समजू शकत होती, त्याचे सोनावर जे प्रेम आहे त्यामुळे तो तिला त्या खोलीत बघू शकत नव्हता. ते तिने सुद्धा वाईट न वाटून घेता कायराच्या खोलीत राहण्याचा निर्णय घेतला. इकडे अग्नी मात्र अस्वस्थ होऊन खोलीत एरझारा घालत होता. ज्यावेळेस त्याने नीराला फोटोला हात लावताना बघितले त्याच वेळेस त्याच्या मनात कालवाकालव झाली. तो रागारागात तिला बोलत होता. त्यावेळेस तिच्या चेहऱ्यावरचे भाव आणि तिच्या डोळ्यातले भाव त्याला अस्वस्थ करून गेले. खूप मोठा बिझनेसमॅन होता तो. माणसाचा चेहरा वाचण्याची कला त्याला मुळातच अवगत होती. पण नीराच्या चेहऱ्यावरचे भाव मात्र तो ओळखू शकत नव्हता. काहीतरी होते तिच्या डोळ्यात, जी फिलिंग त्याला आपलीशी वाटत होती. एखाद्या वेळेस ते डोळे त्याच्या सोनाचे होते म्हणून. तो बराच वेळ त्याचा राग कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत होता, पण शक्य झालं नसल्याने तो स्टडी रूमकडे निघाला. जाताना नीराचे सामान त्या खोलीत ठेवलेले पाहून त्याचा राग परत एकदा उफाळून आला. त्याला आत्ताच त्या खोलीतील सर्व वस्तू फेकून तोडफोड करावेसे वाटत होते, पण ती खोली आणि त्यातील सर्व वस्तू सोनाने तिच्या पसंतीने केले असल्यामुळे तो आपला राग आवरत स्टडी रूमकडे गेला. रूममध्ये जाताच त्याने भुवनला आणि माईकला कॉल करून बोलवून घेतले. सिगरेटचे मोठमोठे कश घेत तो त्यांची वाट बघू लागला. काही अपडेट्स? दोन्ही स्टडी रूममध्ये येताबरोबर अग्नीने त्यांना प्रश्न विचारला. हुकुम, मेरी तरफ से पूरी छानबीन कर ली, पर मेरे हाथ में कुछ नहीं लग रहा. असे वाटते की आपल्यापासून खूप काही लपवले जात आहे किंवा एखाद्या वेळेस खरा दोषी कोणी वेगळा पण असू शकतो. भुवन म्हणाला. मी माझ्याकडूनही खोलात जाऊन चौकशी केली, पण काहीही हाती लागले नाही. माईकने पण सांगितले. माईकचे संवाद तसे इंग्लिशमध्ये आहेत, पण मी आपली स्टोरी मराठी असल्यामुळे मराठीतच सांगते. दोघांनी खाली मान घालून त्याच्याजवळ कोणतीही माहिती नसल्याचे अग्नीला सांगितले. अग्नी थोडा विचार करत दोघांना म्हणाला, ठीक आहे, आतापर्यंत आपण आपल्या नेहमीच्या पद्धतीने एका गुन्हेगाराला शोधत होतो, म्हणून तो आपल्याला सापडत नव्हता. आता यावेळेस मात्र आपण थोडी वेगळी चाल खेळायची. त्याने असे म्हणताच दोघांनीही मान उंचवून त्याच्याकडे बघितलं. माईक, तुला मासाहेबांनी तिच्या मैत्रिणीच्या नोकरीचे काम सांगितले आहे, बरोबर? त्याचे ऐकताच माईकने होकारात त्याची मान हलवली. तर तू तिचे काम करताना तिच्याशी भेटीगाठी वाढव, तिच्याशी मैत्री कर आणि तिच्याशी बोलताना तुला आपल्या कामाची काही माहिती मिळते का ते बघ. जास्तीत जास्त माहिती मिळवण्याचा प्रयत्न कर.
आता मात्र माईक आणि भुवन दोघांच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटले. But I can't speak the language, माईकने अडचण मांडली. ठीक आहे ना, पहिले तर समजत पण नव्हती, पण मग नंतर शिकलाच ना. मग हे पण शिकून घे. हवं तर तिच्याकडून शिक, पण तिच्याशी मैत्री वाढव. आणि भुवन, तू घरात थांबून कायराच्या सिक्युरिटीवर लक्ष देता देता नीराशी जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न कर. आता काही दिवसात मासाहेब मेवाडसाठी निघून जातील. अशा वेळेस नीरा घरात एकटीच राहील. तुला तिच्याशी बराच वेळ बोलता येईल. पण कुंवरसा, ये जो हम कर रहे हैं उसे विश्वासघात होगा ना? और रजपूत कभी पीछे से वार नहीं करते, भुवन म्हणाला. मी कुठे म्हटलं आपल्याला त्यांचा विश्वासघात करायचा आहे? फक्त आपल्याला त्यांच्याशी बोलायचे आहे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त माहिती मिळेल. आणि जसं तू म्हटलं, ती गुन्हेगार नसेल तर आपल्याला खऱ्या गुन्हेगारापर्यंत जाण्यासाठी काही रस्ता तर सापडेल, अग्नी म्हणाला. तसे दोघांनाही इच्छेविरुद्ध त्याच्या म्हणण्याला होकार देत निघून गेले. ते गेल्यावर अग्नीने टेबलवरची सोनाची फ्रेम आपल्या हातात घेतली आणि तिला म्हणाला, जे पण लपवण्याचा प्रयत्न केला जात आहे ते मी लवकरच शोधून काढणार आणि तुझ्या खऱ्या गुन्हेगाराला माझ्या हाताने शिक्षा देणार. नीरा खरंच निर्दोष आहे की ती काहीतरी लपवत आहे? अग्नीला खरं सत्य कधी कळणार? भुवन आणि माईक यांची चौकशी काय वळण घेणार? आणि सर्वात मोठा प्रश्न, खरा गुन्हेगार कोण आहे? तुम्हालाही हे सत्य उलगडताना पाहायचं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील भागासाठी तयार राहा. कारण अग्निर आता फक्त जळणार नाही, तर तो सत्यसुद्धा उघड करणार. तुमच्या मनात उठणारे वादळ शांत करण्यासाठी आमच्यासोबत जुळून राहा. तोपर्यंत धन्यवाद.